नमस्कार शेतकरी मित्रांनो, कांदा उत्पादक शेतकरी बांधवांसाठी आताच्या क्षणाची सर्वात महत्त्वाची आणि मोठी बातमी कांदा निर्याती संदर्भातील आहे. कांदा तस्करी संदर्भातील महत्त्वाची बातमी आहे. काय त्या संबंधीची सविस्तर संपूर्ण महत्त्वाची बातमी. कांदा निर्यात होतो आहे का, का कुठे होतो आहे, काय त्या संबंधीची सविस्तर संपूर्ण महत्त्वाची बातमी. कांदा निर्यात बंदीमुळे काय शेतकऱ्यांवर संकट आलेलं आहे ते सुद्धा आपण बघणार आहोत आणि काय परिस्थिती सध्याची भावाची चालू आहे सविस्तर संपूर्णपणे बघणार आहोत. आणि कांदा निर्यात बंदी असताना देखील निर्यात कांदा होतो आहे का, कांद्याची तस्करी कुठे होती आहे, काय त्या संबंधीची सविस्तर संपूर्ण बातमी थोडक्यात संपूर्णपणे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर महाराष्ट्रातील तमाम कांदा उत्पादक शेतकरी बांधवांना माझी कळकळीची विनंती आहे, शेतकरी बांधवांनो व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, अतिशय महत्त्वाचा हा व्हिडिओ आहे. व्हिडिओ जर आवडला तर नक्की तर लाईक करा. सर्वात चॅनलवरती नवीन असाल तर या ठिकाणी बघितलं माझा शेतकरी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून दुसरा बेल आयकॉन म्हणजे घंटा बसून बघा, जेणेकरून मी तुझ्याकडे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचत असते. चला तर मित्रांनो व्हिडिओला सुरुवात करूया. करू शकता कांदा तस्करांचे फावले, नेपाळी सीमेवर आठवड्यात पहिल्यांदा कांदा जप्त. बघू शकता महत्त्वाची बातमी. भारताने निर्यातबंदी केल्यानंतर नेपाळमध्येही कांदा दरात मोठी वाढ होती. याचाच फायदा घेत भारतातून छुप्या मार्गाने नेपाळमध्ये कांदा पाठवला जात आहे. उपलब्ध माहितीनुसार नेपाळी सीमा सुरक्षा बलाच्या बी एस एफ अधिकाऱ्यांनी मागील आठवड्यात दोन वेळा कांदा तस्करांना अवैध मार्गाने कांदा आयात करताना कांदासहित ताब्यात घेतले आहे. आणि यामागील यामध्ये यामागील मंगळवारी आणि शुक्रवारी ही कारवाई करण्यात आली आहे. <coughs> यामुळे आता शेतकऱ्यांना कांद्याचा दर मिळत नसताना कांदा तस्करी, onion स्मगलिंग मात्र चांदी होताना दिसून येत आहे. आणि या ठिकाणी बघितलं आघाडीच्या नेपाळी वृत्तपत्रातील माहितीनुसार नेपाळी सीमा सुरक्षा बलाच्या म्हणजेच बी एस एफ अधिकाऱ्यांनी मागील आठवड्यात मंगळवारी नऊ तारखेला <coughs> भारत नेपाळी सीमेवर अठ्ठावीस गोण्यामधील सतराशे किलो कांदा, शुक्रवारी बारा तारखेला सतरा क्विंटल सातशे तीस किलो कांदा तस्कराकडून ताब्यात घेतला होता. परिणामी कांदा दरवाढीचा फायदा तस्करांनी हा मोठ्या कमाईचा पर्याय उपलब्ध झाला आहे. नेपाळमध्ये काही दिवसापूर्वी मोठ्या प्रमाणात वाढलेले कांदा दर हे सध्या सामान्य स्थितीत आहे. इतकेच नाही तर नेपाळमध्ये सर्वात मोठी कालीमाटी भाजीपाला मार्केट येथे दररोज साठ ते सत्तर टन इतक्या कांद्याची आवक होत आहे. ही आवक कांदा तस्करीमुळेच वाढल्याची शक्यता व्यक्त केली जात आहे आणि होत आहे. मागील एका बातमीमध्ये सुद्धा बघितलं आहे, या ठिकाणी भारतीय अधिकाऱ्यांना खास परवानगीसह त्या ठिकाणी रोज सत्तर ते पंच्याहत्तर टन कांदा या ठिकाणी जातो आहे. भारतातील मागील वर्षीच्या खरीप हंगामातील टोमॅटोचे भाव वाढलेले होते. त्या काळात नेपाळच्या सीमेलगतच्या भागात नेपाळहून स्वस्त टोमॅटो येत होता. त्यावेळी मोठ्या प्रमाणात नेपाळी टोमॅटो जप्त करण्यात आला होता. आता कांद्याच्या बाबतीत तोच किस्सा कित्ता सध्या गिरवला जात असल्याचं समोर येत आहे.
समोर आलं आहे. कारण की आपण पहिल्यांदा त्या ठिकाणी कांदा टोमॅटो मागवला, आता ते आपल्याकडून कांदा त्या ठिकाणी महाग झाल्यामुळे आपल्याकडे स्वस्त आहे, निर्यात बंदीमुळे त्या ठिकाणी कांदा जात नाही, तर आपल्याकडून ते या ठिकाणी बघितलं शेतकरी मित्रांनो तस्करीच्या माध्यमातून नेला जात आहे. त्याचबरोबर मित्रांनो भारतातील मागील वर्षीच्या खरीप हंगामात टोमॅटोचे भाव वाढलेले होते. त्या काळात नेपाळच्या सीमेलगतच्या भागात नेपाळहून स्वस्तात टोमॅटो येत होता, त्यावेळी मोठ्या प्रमाणात नेपाळी टोमॅटो जप्त करण्यात आला होता. आता टोमॅटोच्या बाबतीत तोच कित्ता गिरवला जात असल्याचं समोर येत आहे. नेपाळमध्ये कांदा टंचाई झाल्यानंतर तेथे आता भारतीय कांदा छुप्या मार्गाने जात आहे. नेपाळी सीमा सुरक्षा बलाच्या बी एस एफ अधिकाऱ्यांनी मागील आठवड्यात दोन केलेल्या दोन कारवाईमधून ते सिद्धही झाले आहे. त्यामुळे एका बाजूला शेतात राबून शेतकऱ्या उत्पादन घेणाऱ्या शेतकऱ्यांना कष्टाचा मोबदला मिळत नसताना त्याच्या घामाचे उत्पादनावर तस्कर मात्र चांगलीच कमाई करत आहे. तुमचं मत, तुमची प्रतिक्रिया कमेंटच्या माध्यमातून मांडू शकता.